जुना जमाना होता बरा, जुना जमाना होता बरा, जवा नव्हता सातबारा कोरा. परून होता पेटीन भरा, परून होता पेटीन भरा, माणसांचा माणसावर भरोसा कवरा, माणसांचा माणसावर भरोसा कवरा. मोठ्या दादूस, मोठ्या दादूस तू करशील तर खरा, मोठ्या दादूस तू करशील तर खरा, मान हा यो तुझाच पहिला बरा. तालन कुलप क्वचितच घरा, तालन कुलप क्वचितच घरा, सातबारा न कागदपत्रा, सातबारा न कागदपत्रा, इचरीत नव्हता त्याला कुत्रा. सातबारा न कागदपत्रा, इचरीत नव्हता त्याला कुत्रा. भावा व भावाचा भरोसा कवरा, भावा व भावाचा भरोसा कवरा. एकत्र नांदती सगळी पोरा, एकत्र नांदती सगळी पोरा. सणावाराला आशी बापाच्या डोल्याना आनंदाच्या धारा, सणावाराला आशी बापाच्या डोल्याना आनंदाच्या धारा. जुना जमाना होता बरा, जवा नव्हता सातबारा कोरा. आता काला मागून काल गेला, काला मागून काल गेला, तसा माणूस पण बदलला. काला मागून काल गेला, तसा माणूस पण बदलला. खोटेपणाचा वारा लागला, खोटेपणाचा वारा लागला. इथं कलीचा फेरा आला, इथं कलीचा फेरा आला. भाऊ भावाचा वैरी झाला, भाऊ भावाचा वैरी झाला. आज बापासला कोण नाही इसरला, आज बापासला कोण नाही इसरला. जावा जावा बनशी सारख्या, जावा जावा बनशी सारख्या, आता झाल्या वैरिणी पारख्या. जावा जावा बनशी सारख्या, आता झाल्या वैरिणी पारख्या. सासू बिचारी दोन्ही कर झुलं, सासू बिचारी दोन्ही कर झुलं, यांच्या पुरं तिचं काही नाही चालत, यांच्या पुरं तिचं काही नाही चालत. पुरं सातबारा कोरा झाला, पुरं सातबारा कोरा झाला. बहिणीचं नाव कुर्ता कोरला, बहिणीचं नाव कुर्ता कोरला. ती पण आली बोंबलत घरा, ती पण आली बोंबलत घरा. तलाठी झालं, वकील झालं, अवस्था अशी आजच्या वक्ताला. तलाठी झालं, वकील झालं, अवस्था अशी आजच्या वक्ताला. तुला नाही मना नाही घाल कुत्र्याला, तुला नाही मना नाही घाल कुत्र्याला. कीर लागली घरादाराला, कीर लागली घरादाराला, कीर लागली नात्या गोत्याला, कीर लागली घरादाराला, कीर लागली नात्या गोत्याला. हा सातबारा उतारा कोरा, हा सातबारा उतारा कोरा. धन्यवाद.